दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस सुनील तात्या धिवार.
खर तर आपणा सर्वांचा जास्त वेळ काही मी घेणार नाहीये. खरंच तात्या यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण येथे उपस्थित राहिलात याबद्दल आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते, धन्यवाद व्यक्त करते व तात्या आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपण बघू शकतात महापुरुषांच्या विचाराचं, महापुरुषांच्या कार्याचं व महापुरुषांचा खरा इतिहास सांगण्याचं काम आज कुमार आहेर सर करत आहे. आणि तात्यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण बघतच आहात समाजात वावरताना काही लोक फक्त केक कापतात, डीजे लावतात, मिरवणूक करतात, पण तात्या आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने कुमार आहेर सर यांना बोलवून एक पात्री प्रयोग करतात. खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तात्यांसाठी या निमित्ताने एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. तात्यांनी आमची ओळख दोन वर्षापूर्वी झाली. खरं तर राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त व छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने मला एका कार्यक्रमात निमंत्रित करण्यात आलं आणि मी बोलू शकते म्हणून तात्यांनी मला सुप्रसिद्ध श्रीकांत दादा ओव्हाळ यांच्यानंतर बोलण्याची संधी दिली. तेव्हापासून माझ्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्डअप झाला. आता मी आंतरराष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर व्याख्यान देते, महापुरुषांचे विचार मांडते आणि आता खरं तर पूर्ण श्रेय हे तात्या यांना जातं आणि कुमार आहेर सर यांना देखील जाते. खरंच खूप ग्रेट व्यक्तिमत्व आहे आणि आईचा बर्थडे देखील जवळ आलेला आहे. आईंना देखील वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला काही जास्त वेळ घेणार नाहीये, मुलांना भूक देखील खूप लागलेली आहे. लागली का सर्वांना भूक? हो म्हणतायत. <laughs> तर आपला जास्त वेळ काही मी घेणार नाही. Talekar sir, doctor Subhash Talekar sir यांनी सुनील तात्या धिवार यांच्यासाठी एक कविता लिहिलेली आहे. खरं तर हो खरं तर ते काही कारणास्तव मुंबईला गेले, त्यांना इथे यायचं होतं परंतु त्यांना येता आलं नाही. तर मी सुभाष तळेकर सर यांच्या वतीने ही कविता सुनील तात्या धिवार यांना देते.
वाचून बोलूनही दाखव.
बोलून दाखवू?
हा, बोलूनही दाखव, कळाले पाहिजे काय.
आता भूक नाही लागली ना सर्वांना?
हा हा, बोलून दाखव.
कवितेचं वाचन करते.
खरं तर कवितेचं नाव आहे बहुजनांच्या हक्काचा शिलेदार. बहुजनांच्या हक्काचा शिलेदार श्री सुनील तात्या शंकर धिवार. खरं तर सुनील तात्या शंकर धिवार या नावाच्या प्रत्येक अक्षरावर ही कविता रचित आहे.
आता ही कविता मी आपणा सर्वांना सादर करून दाखवते. या कवितेचं लेखन प्राचार्य डॉक्टर सुभाष तळेकर सर यांनी केलेलं आहे. तर कविता ह्या प्रकारे. सुनील, सुनील या शब्दातला पहिला अक्षर आहे सु. सुवर्ण, सुभाष तळेकर सर लिहितात, सुवर्ण जयंती वयोमान पूर्ती निमित्त सुवर्णमय शुभेच्छा. सुवर्ण जयंती वयोमान पूर्ती निमित्त सुवर्णमय शुभेच्छा. सुनील या शब्दातला जो दुसरा अक्षर आहे नी, नी या अक्षराबद्दल ते लिहितात, निर्गाठ गाठ मारली सामाजिक बांधिलकीची ध्यानी मणी. निर्गाठ गाठ मारली सामाजिक बांधिलकीची ध्यानी मणी. सुनील या शब्दातला जे तिसरं अक्षर आहे ल, या ल अक्षराबद्दल तळेकर सर लिहितात, लक्ष्मी मातेचा पुत्र होत करू आहे तीर्थ रूपांचा श्रावण बाळ. लक्ष्मी माते म्हणजे तात्यांच्या आईचं नाव लक्ष्मी आहे, तर त्या लक्ष्मी मातेचा पुत्र म्हणजे सुनील तात्या धिवार. खरं तर तात्या यावर ते लिहितात, तावरती लिहितात, तात्विकता सात्विकता तारतम्य त्या ही तर आपल्या स्वभावाची लेणी आहे. जशी लेणी दगडावर कोरलेली असते तशी त्यांच्या स्वभावाची लेणी ही तात्विकता सात्विकता तारतम्याची आहे. त्यावर ते लिहितात, त्याग व भोग यामधील शहराचा त्याग करून मेरा गाव मेरा देश झाला. म्हणजे ते शहराचा त्याग करून आपल्या गावात बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी क्रांती करतात. पुढे शंकर, शंकर मधील जो पहिला अक्षर आहे श, त्याबद्दल ते लिहितात, शंख फुंकले तुम्ही बहुजन हक्काचे, न्यायाचे, समतेचे व बंधुतेचे. क वर ते लिहितात, कर्तृत्व वक्तृत्व नेतृत्वाचा परिस्पर्श लाभला खानवडी गावाला. खर तर तात्यांच्या कर्तृत्वाचा, नेतृत्वाचा खानवडी गावाला परिस्पर्श लाभला आणि खानवडी गावाचं खऱ्या अर्थात सोनं झालं, ही खूप मोठी गोष्ट आहे. र या अक्षरावरती लिहितात, रमाई व बाबासाहेबांच्या विचाराचे पायी पल्ला बहुजन हिताय बहुजन सुखाय. धिवार या शब्दावरती धी या अक्षराबद्दल ते लिहितात, धीर धरा फळ निश्चित मिळतील तुम्हा रसाळ गोड गोमटी. वा या अक्षराबद्दल ते लिहितात, वारसा शाहू फुले आंबेडकरांचा जपला तुम्ही मनोभावे. म्हणजे तात्या हे आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपल्या पुरंदर भागात महापुरुषांच्या विचाराचा वसा व वारसा पुढे नेण्याचं खूप मोठं काम करत आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला. आणि शेवटी र बद्दल ते लिहितात, रगरगात तुमच्या सामावली आहे ग्राम भक्ती ग्राम सेवा. म्हणजे नसनसात तुमच्या सामावली आहे ग्राम भक्ती. तुमचा उद्देश हाच आहे ग्राम भक्ती ग्राम सेवा. आणि शेवटी ते तात्यांसाठी एक शेर लिहितात, तो शेर संदेश असा, इसी जन्म में, इसी जन्म में, इसी जीवन में, इसी जन्म में, इसी जीवन में सारा सम्मान तुम्हें मिलेगा. इसी जन्म में, इसी जीवन में सारा सम्मान तुम्हें मिलेगा और गुलाब की खेती करने सारा भारत देश खिलेगा, सारा भारत देश खिलेगा. आणि शेवटी शेवटी मी सांगू इच्छिते की खरं तर म्हणतात ना, प्रत्येक कर्तृत्वान पुरुषामागे एका कर्तृत्वान स्त्रीचा हात असतो. मी म्हणेल, कर्तृत्वान तात्यामागे कर्तृत्वान लक्ष्मी आई यांचा आशीर्वाद आणि भारतीताई यांचा हात आहे व सर्व पुरंदरवासियांची साथ आहे, सर्व पुरंदरवासियांची साथ आहे. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आपले मनोगत व्यक्त करतायत विष्णुदादा भोसले. विष्णुदादा भोसले तात्यांना या वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा. बहुजन हक्क परिषद, महाराष्ट्र राज्य. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस सुनील तात्या धिवार आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बहुजन हक्क परिषद, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
P for आणि D for doctor Narendra Dabholkar. किती जणांना माहिती आहे? हात वर करा. दाभोळकर कशाचं काम करत होते बेटा? त्यांना कशाने मारलं? बंदुकीने. ते काम कसलं करत होते? अंधश्रद्धा. त्यांना मारलं कशाने? म्हणजे ज्यांचा अंधश्रद्धेवर विश्वास होता त्यांनी दाभोळकरांना बंदुकीने कशाला मारायचं? मूठ मारायची, नाही तर भानामती करायची. आपण पण यांनी किती दाभोळकर मारू द्या, कलबुर्गी मारू द्या, गोविंदभाई पानसरे मारू द्या, तुम्ही व्यक्तीला माराल पण व्यक्तीच्या मनातला महात्मा फुल्यांचा विचार मारू शकत. आणि असं नाही ताई बाराखडी शिकवली, आनंद बदल कमळ. आम्ही पाटी घेतली, खडू घेतला, म्हटलं साऊ हे बघ याला म्हणतात अ. ती म्हटली मजी, म्हटलं थांब सांगतो. मानी काढला ब, ती म्हटली मजी, म्हटलं थांब सांगतो. मानी काढला क, ती म्हटली मजी, म्हटलं थांब सांगतो. अख्खी बाराखडी मी तिला शिकवली आणि मग मी तिला सांगितलं अ म्हणजे अन्यायाला प्रतिकार, ब म्हणजे बडव्यांचा नायनाट आणि क म्हणजे कर्मकांडाला मूठ माती. जोरात टाळ्या वाजवा, अशी बाराखडी म्युझिक द्या. बरोबर कशी वाटली बाराखडी? आनंदापेक्षा अन्यायाला प्रतिकार कसं वाटलं? काय का नाही मॅडम? या मुलींना अ म्हणजे अन्यायाला प्रकार, अन्यायाला प्रतिकार असं जर का शिकवलं असते ना तर बदलापूरची घटना घडली नसती. का हो साहेब? हा हा ऐका, ब म्हणजे बडव्यांचा नाही ना, तात्यांच्या बरोबर लक्षात आहे. ब म्हणजे बडव्यांचा.